नमस्कार मंडळी, मी मंजुषा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, त्याचं नाव आहे Mrs. Ekbote. तर मित्रांनो, आजची फरमाईश होती की आज डाळबट्ट्या खायच्या होत्या. आता डाळबट्ट्या म्हटलं की खूप तामझाम असतो, त्यामुळे मला काय तामझाम करायला आवडत नाही. मग म्हटलं चला थोड्या साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवू डाळबट्ट्या. तर चला मित्रांनो, वळूया रेसिपीकडे. तर सर्वात अगोदर घेतलं मी गव्हाचं पीठ, त्यात टाकला वाटीभर रवा. आता रवा तुम्ही जाड बारीक तुमच्याकडं जो असेल तो टाकू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर त्यात टाकले मी तीळ, तीळ टाकल्यानंतर त्यात टाकला मी ओवा. आता ओवा थोडा हातावर क्रश करून घ्यायचा, जेणेकरून त्याची चव छान लागते. त्यानंतर त्यात टाकलं मीठ. आता मित्रांनो, हे जे मिश्रण बनवलं आहे मी, याच्यातच तुम्ही तेलाचं मोहन टाकून त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही हा याचा गोळा बनवून तुम्ही याच्याच बट्ट्या, जे साधं खाता त्यांच्यासाठी हां, तर याच्याच बट्ट्या बनवू शकता. पण मला आवडतं तिखट बट्ट्या, कारण मी नुसत्या बट्ट्या पण खाते तूप टाकून, खूप छान लागतात, तुम्ही पण ट्राय करा. त्यानंतर त्याच्यात टाकलं मी लाल तिखट, हळद आणि तेलाचं मोहन. तुम्ही मसाला किंवा त्यामध्ये आमचूर पावडर वगैरे असं बऱ्याच काही असतं, तर त्यावर थोड्या मसाल्याच्या वाट्या बनवतात, बनवेल मी त्याची पण रेसिपी टाकेल नंतर. आता ही साधी सिंपल बघून घेऊ आपण. तर मग हे सगळं मिश्रण एकत्र केलं. त्यानंतर ते मिश्रण जोपर्यंत चांगला असा हाताने आपण जेव्हा गोळा करतो तसा गोळा होत नाही तोपर्यंत चांगलं एकजीव हाताने मिसळून मिसळून करायचं. त्यानंतर त्याचा आपण आता मस्त छान गोळा बनवू. तर पीठ भिजवायला घेतलं. पीठ हे घट्टच भिजवायचं, लूज करायचं नाही. ते काय होतं, जर पातळ झालं तर त्या बट्ट्या काय लवकर शिजत पण नाही आणि त्या पिठळपिठा लागतात. तर त्याच्यामुळे गोळा थोडासा घट्ट, आपण जसं पुऱ्या बनवतो त्याच्या पुऱ्यांचं पीठ बनवतो तसं बनवू शकता तुम्ही, तसं बनवायचं. त्यानंतर पीठ थोड्या वेळ 10-15 मिनटं रवा थोडा त्यात फुलेल, त्याच्यासाठी आपण रेस्टला ठेवू. तोपर्यंत आपण डाळ शिजवून घेऊ. इथे घेतली तुरीची डाळ, त्यानंतर त्यात मसुराची डाळ टाकली. तुम्ही नुसती तुरीची डाळ पण घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता माझी डाळ शिजत नाही, त्यामुळे मी आणि त्याचं डाळ शिजत नसल्यामुळे त्याच्यात वरण घट्ट होत नाही, त्याच्यामुळे मी थोडं त्याच्यामध्ये आपली मसुराची डाळ टाकली आहे, मग म्हणजे थोडं घट्ट होईल त्यासाठी. त्यानंतर त्यात टाकली हळद, त्यानंतर त्यात टाकलं जिरं, त्यात टोमॅटो. आता हे सर्व मी याच्यात का टाकते, कारण काय होतं की आपण जेव्हा फोडणी देतो तर त्याच्यात ते टोमॅटो वगैरे ते वेगवेगळं राहतं. याच्यात कसं शिजताना आपण टाकलं ना तर काय होतं की सगळं शिजून जातं, एकजीव होतं त्याच्यामध्ये आणि वरणाची चव अजून छान लागते. याच्यात तुम्ही कढीपत्ता पण ॲड करू शकता, फोडणीला पण वापरायचा आणि याच्यात पण टाकू शकता. शिजवताना वरणामध्ये चव एकदम छान लागते, ट्राय करून बघा. त्यानंतर कुकरच्या शिट्ट्या होतील तोपर्यंत आपण आता इथे बट्ट्या बनवून घेऊ.
पातेलं ठेवलं, त्यात पाणी तापायला ठेवलं, त्यात टाकला थोडा लिंबू, कारण कसं आहे जलमरचं पातेलं आहे, काळं होऊन जाईल म्हणून मग त्याच्यात लिंबाचा थोडं फोड टाकली. त्यानंतर गाळणी घेतली, गाळणीला थोडं तेल लावलं, जेणेकरून आपण बट्ट्या करून त्याच्यात ठेवू वाफेला तर त्या खाली चिटकणार नाही. त्यानंतर बघा पिठाचा गोळा कसा फुगला आहे. आता तो काय करायचं, चांगलं पीठ त्यानंतर पण चांगलं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून ते छान <coughs> एकत्र मिश्रण एकत्र झालं पाहिजे, सगळ्या ज्या वस्तू त्या छान मस्त एकजीव झाल्या पाहिजे. त्यानंतर पिठाचे सगळे गोळे करून घेतले मी. सगळे गोळे करून घ्यायचे असे मस्त छान छोटे छोटे. तुम्हाला मोठे करायचे मोठे करा, छोटे करू शकता. मी छोटे छोटे केले जसे गाळणीत बसतील तसे. त्यानंतर असं हातावरती बघा अशा बट्ट्या तयार करून घ्यायच्या. असा तुम्ही आकार कसा पण देऊ शकता, तुम्ही गोल पण करून ठेवू शकता, जेणेकरून त्याचे चार भाग केले तर त्रिकोणी अशा बट्ट्या होतात. त्यानंतर हे असे केले तर असे गोल गोल होतात. तुम्हाला जसा आकार द्यायचा तुम्ही तसे देऊ शकता, फक्त जास्त जाड नाही ठेवायचे, की कारण कसं होतं त्या शिजत नाही लवकर. असं थोडं बारीक बारीक केलं की ते पटकन पण शिजतात आणि आकार पण छान येतो. आता इथे सगळे बट्ट्या तयार करून घेतला आहे मी. आता त्या आपण चांगल्या 10 ते 15 मिनटं आपण त्या वाफेला ठेवूया आपण त्या. ठीक आहे, तोपर्यंत इकडं कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या आहे, वरण आपलं शिजत आलं आहे. तर चला तोपर्यंत मी इथून कढीपत्ता तोडते, कारण बघा माझ्याकडे किती छान कढीपत्त्याचं झाड आहे. मला कढीपत्ता खूप आवडतो, म्हणजे मी प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता टाकते. इवन तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की मी मॅगी करतानासुद्धा त्याच्यात कढीपत्ता टाकते. चला तर मग बघू आता आपण की आपली डाळ शिजली आहे का नाही. कुकर तर थंड झाला आहे. डाळीवर थोडा डाऊट असतो मला, कारण ती शिजत नाही, म्हणूनच मी त्याच्यामध्ये ती मसुराची डाळ टाकली होती. दिसती तर आहे शिजलेली. आता बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना की टोमॅटो वगैरे आपण त्याच्यात टाकतो, तर तो जो टोमॅटो टाकतो ना आपण, तर तो टोमॅटो असा पूर्ण त्याच्यामध्ये एकजीव होतो. मिरचीचा पण अर्क उतरतो, टोमॅटोचा पण अर्क उतरतो त्याच्यामध्ये. कढीपत्ता टाकला तर कढीपत्त्याचा सुद्धा अर्क उतरतो, जेणेकरून इतकी छान चव लागते ना त्याला की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला तेव्हा समजेल. चला तर मग आता आपण वरण घोटून घेतलं. वरण तुम्ही घट्ट तुम्हाला जसं पाहिजे तसं ठेवू शकता. मला म्हणजे बट्ट्यांबरोबर पातळच आवडतं, त्याच्यामुळे मी थोडं पातळ केलं. तर चला आता फोडणी देऊ आपण. आता ही झाली सिंपल प्रकारची डाळ, पण तुम्हाला जर अजून जास्त म्हणजे टेस्टी किंवा तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही म्हणजे त्याच्यात मटेरियल वाढू शकता. तुम्ही छान सांबर जसं बनवतो ना आपण डाळ मस्त, तर तशी सांबरसारखी डाळ पण बनवू शकता. त्यामध्ये मस्त चिंच, गूळ, कांदा, थोडी आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर सांबर मसाला असं टाकून पण तुम्ही ती डाळ बनवू शकता. खूप छान लागते. मी तशी पण बनवते.
पण आता मला साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायचं होतं, त्यामुळे मग म्हटलं की चला साध्या सोप्या पद्धतीने बनवू. बघू जर कधी ते पण त्या पण डाळबट्ट्या, थोड्या मसाल्याच्या डाळबट्ट्या, त्यानंतर छान आंबट गोड वरण तसं पण जर बनवलं तर तशी पण मी एक पुढे व्हिडिओ बनवेल आणि टाकेल. आता हे कोणासाठी की जे साधं सिंपल खातात किंवा ज्यांना जास्त तिखट जास्त तामझाम करायला आवडत नाही, ते असं साधं सिंपल पद्धतीने खाऊ शकता. आता मला कंटाळा आला म्हणून मी तसं थोड्या साध्या सोप्या पद्धतीने पटकन जसं होईल तसं केलं, पण तुम्ही तसं पण करू शकता, असं पण करू शकता. तर चला वरणाला फोडणी दिली आहे, आता वरण तयार झालं आहे. बघा आता डाळ तर मी तुम्हाला म्हटलं होतं तशी शिजली नाहीच आहे, थोडीशी आहेच ती, पण ठीक आहे, आता काय करू शकत नाही. तर त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं मी कढीपत्ता <laughs> विसरली होती. तर म्हटलं की कढीपत्ता एवढा तोडून आणला आणि तो टाकलाच नाही, मग काय करावं. मग म्हटलं चला साईडला फोडणी केली, थोडा त्याच्यात कढीपत्ता तडतडू दिला आणि मग वरून टाकलं. त्यानंतर चला तर वरण उकळतंय तोपर्यंत आपण आपल्या बट्ट्यांकडे बघू झाल्या की नाही. तर बट्ट्या एकदम छान शिजल्या आहे, बघा का याला लागत नाही आहे. चाकूनी असं टोचून बघायचं की त्याला जर पीठ लागलं तर समजायचं की त्या कच्च्या आहे, आणि जर त्याला नाही लागलं तर इझिली निघालं तर समजायचं की बट्ट्या झाल्या आहे. आता बट्ट्या खाली उतरून घेतल्या, त्या थंड होऊ द्यायच्या आहे. थंड झाल्यानंतरच कापायच्या आहे, जेणेकरून त्याचा आकार छान प्रकारे कापला जातो. नाही तर त्या कच्च्या कच्च्या गरम गरम कापल्या की त्याचा आकार व्यवस्थित येत नाही, त्या तुटतात. त्यानंतर इथं ठेवलं की कढई ठेवली तेल गरम करण्यासाठी, बट्ट्या तळायच्या आपल्याला. तुम्ही तळून पण घेऊ शकता किंवा तुम्ही अशा कच्च्या पण खाऊ शकता, तशा पण छान लागतात, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा असं तेल किंवा तूप गरम करून त्याच्यामध्ये टाकून पण तुम्ही गरम गरम तुपामध्ये त्याच्यात टाकून तशा पण खाऊ शकतात. पण मी तुम्हाला म्हटलं की मला त्या कडक आवडतात, तर त्याच्यामुळे मी आता त्या चांगल्या डीप फ्राय करून घेणार. तर आता बट्टा थंड झाला आहे, तर त्या आपण आता कट करून घेऊ. सगळ्या बट्ट्या मी इथे कट करून घेतल्या, छान गोल आकारामध्ये कापल्या. मला तशा आवडतात आणि तशा थोड्या कडक पण होतात, त्यामुळे अशा सगळ्या गोल गोल आकारात कापल्या. तुम्ही त्याचे 4 भाग पण करू शकता किंवा तुम्हाला जाड आवडत असेल तर जाड पण ठेवू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. त्यानंतर इथं तेल गरम झालं आहे, तेलात आता डीप फ्राय करून घेऊ आपण सगळ्या बट्ट्या. सगळ्या बट्ट्या इथून मी तळून घेतल्या आहे, छान मस्त लालसर रंगाच्या झाल्या आहेत. छान कडक पण तळून घेतल्या आहे, जेणेकरून त्या नुसत्या पण खाता येईल. तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता, खूप छान लागतात, मस्त छान वाटतं. असं वाटतं की काहीतरी स्नॅक्स खातो ना आपण, तसं त्या प्रकारे वाटतात. हे बाई इथे सगळ्या बट्ट्या तळून झाल्या आहे. एकीकडं आपलं वरण पण उकळलं आहे. तर चला घेऊ आता आपण जेवायला. मी तर अशाच बट्ट्या म्हणजे बऱ्यापैकी मी अशाच बट्ट्या खाऊन गेले, नुसत्या म्हणजे कोरड्या कोरड्या, वरणाची वाट पण नाही बघितली. तुम्ही पण बघा ट्राय करून. चला या जेवायला सर्वांनी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
काही चुकलं असेल तर ते पण कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच एखादी अजून छान साधी सोपी रेसिपी घेऊन. Bye bye.